स्वागत आहे मुलांनो, आज आपण टपटप पडती या कवितेचे भावार्थ बघणार आहोत. या कवितेच्या कवींचे नाव आहे मंगेश पाडगावकर. मंगेश पाडगावकर यांचे धारा नृत्य, जिप्सी, छोरी, मीरा, सलाम हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. मोकळ्या कुरणावरती असणाऱ्या प्राजक्ताच्या झाडाची पडणारी फुले व त्यांचे सौंदर्य अनुभवणाऱ्या मुलांच्या मनातील आनंद प्रस्तुत कवितेतून कवीने व्यक्त केला आहे. चला तर मुलांनो, कवितेची सुरुवात करूया. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भीर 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 त्या तालावर गाणे अमुचे जुळे. तर मुलांनो, प्राजक्त म्हणजे पारिजातक. पारिजातकाचं एक झाड असतं, त्याला खूप सुंदर अशी फुलं येत असतात, त्याला म्हणतात प्राजक्त. तालावर या शब्दाचा अर्थ होतो ठेक्यावर. जुळे म्हणजे जुळते, गायले जाते. कवितेतील या ओळींमध्ये कवी मुलांच्या भावना व्यक्त करताना सांगतात की पारिजातकाची शुभ्र फुले आमच्या अंगावर टपटपत आहेत, त्या भिरभिरत्या तालावर आम्ही एकत्र गाणे गात आहोत. कवितेतील पुढील ओळी आहेत, कुरणावरती झाडांखाली ऊन सावली विणते जाळी, येतो वारा पहा भरारा गवत खुशीने डुले. तर मुलांनो, येथे कुरण या शब्दाचा अर्थ होतो माळरान म्हणजेच हिरवळ. भरारा या शब्दाचा अर्थ होतो भरभर, जोरात. खुशीने या शब्दाचा अर्थ होतो आनंदात आणि डुले या शब्दाचा अर्थ होतो डोलते. येथे कवी म्हणतात, खुल्या हिरवळीत झाडांखाली ऊन सावलीने सुंदर जाळे विणले आहे, त्यातच भरभर वारा येताच गवत आनंदात डोलते आहे. कवितेतील पुढील ओळी आहेत, दूर दूर हे सूर वाहती, उन्हात पिवळ्या पहा नहाती, हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. तर मुलांनो, येथे सूर या शब्दाचा अर्थ होतो स्वर. नाहती म्हणजे आंघोळ करतात. झोपाळा म्हणजे झुला, झोका. येथे कवी मुलांच्या भावना व्यक्त करताना म्हणतात, आमच्या गाण्याचे सूर लांबवर वाहत जातात, पिवळ्या धम्म उन्हात नाहतात, सगळी धरणी मधुर हास्य करते आहे नि फांदीवरती झोका झुलतो आहे. कवितेतील पुढील ओळी आहेत, गाणे अमुचे झुळझुळ वारा, गाणे अमुचे लुकलुक तारा, पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. तर मुलांनो, येथे मोर पिसारा म्हणजे मोर जेव्हा नाचतो तेव्हा त्याचे रंगीत पंख फुलतात, त्याला मोर पिसारा म्हणतात. येथे कवी सांगत आहेत, झुळझुळ वाऱ्यासारखे आणि लुकलुकणाऱ्या ताऱ्यांसारखे आमचे गाणे आहे. गाण्यातून पावसाच्या धारा बरसतात, वाऱ्याची लकेर उमेटते आणि सुंदर मोरपिसारा फुलतो.
कवितेतील पुढील ओळी आहेत, फुलांसारखे सर्व फुलारे, सुरात मिसळून सूर चलारे, गाणे गाती तेच शहाणे, बाकी सारे खुळे. तर मुलांनो, येथे खुळे या शब्दाचा अर्थ होतो वेडे आणि सुरात सूर मिसळून चालणे म्हणजे एकाच भावनेने एकत्र मिळून वागणे. येथे कवी म्हणतात, मुलांनो तुम्ही फुलासारखे फुलून या, सुरात सूर मिसळून एकत्र चला. जे गाणे गातात तीच शहाणी मुले असतात आणि जी मुले गात नाहीत ती वेडीखुळी असतात, म्हणून सतत गात राहा. तर मुलांनो, या कवितेचा भावार्थ येथेच संपला आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी सोबत जो बेल आयकॉन दिला आहे त्यालाही नक्की प्रेस करा.